हाय गाईज, चला आज तर आपण आपला गाव, आपण सगळं आपलं गाव बघूया. चला तर स्टार्ट करूया. माझी कॅटी, हिचं नाव ठेवलं आम्ही cutie. Cutie, hi cutie, cutie hi. ही शेळी, ही आमची शेळी आहे. कशी बघते बघा. हिचं नाव ठेवलंय चॉकी. हे चॉकी, चॉकी. ही आमची म्हस. म्हस, तिला इंग्लिशमध्ये बोलतात आपण बाफेलो. आणि हे बघा, हे त्यांची बाळ छान आहेत ना. ही आमची मातू इथं झोपलेली आहे. आणि चला आता मी तुम्हाला बाग दाखवते. हे बघा आमचं झाड. तुम्हाला पहिलं पुढं नेते आणि मग सांगते. हे घाणेरीचं, हे आंब्याचं. बघा आंबे कसे आलेत. आंबे छान छान आलेत. हे बघा, छान आहेत ना आंबे. तुम्हाला पण खायचे असेल तर ना कमेंटमध्ये सांगा. हे बघा, खूप सारे आंबे आलेत. आणि हे वाला झाड आहे त्याचं. खूप सारे आंब्याची झाड आहेत आमच्याकडं. आता चला पेरूच्या झाडाकडं. पेरू नाही आले तसे पण. पेरू आता पेरू आले का नाही माहिती, कारण पेरूला काय झालं काय माहिती. पेरू येणार आहे. चला मग आता दुसऱ्या झाडाकडे जाऊ. आता दुसऱ्या आंब्याच्या झाडाकडे जाऊ. हे बघा, हे दुसऱ्या आंब्याचं झाड आहे. ह्याला पण खूप सारे आंबे आलेत. इथं तर खूपच आंबे आलेत. हे पण छान आहेत ना आंबे. छान आहे आंब्याचं झाड. चला नंतर आपण बघूया कढीपत्त्याचं झाड. कढीपत्ता आला ह्याला, म्हणजे आपण जेवणाला ह्याला त्याला यूज करतो कढीपत्ता, म्हणजे यूज करतो तो वाला कढीपत्ता आहे हा कढीपत्ता. त्यानंतर आपण बघूया केळीचं झाड. मागच्या वर्षी केळी आलते खूप. 2 दिवस झालं ते मागं केळी काढलेले. बघा केळी लय आलते आणि खूप आलते केळी. आणि केळी काढले आणि आता संपत आले, लगेच खाल्ले केळी. हे बघा दुसऱ्या आंब्याचं झाड. जशी तुम्हाला माहीतच असेल माझी दीदी असते, कधी ती एक दिवसच राहिलेली, म्हणजे ती गेली तिच्या गावाला परत. तिचं नाव आहे जान्हवी. आणि आम्ही दोघी बसतो आमच्या झाडावर आणि ह्याला एक सुद्धा आंबा नाही आला, फक्त एक आला असेल. तो कुठं आला असेल काय माहिती, पण आलाय आंबा, एकच आलाय, पण एकच आंबा. हे बघा आंब्याचं झाड. आता आता हे बघा, हे छान आहे ना, पाणी येतंय, आपण पिऊ पण शकतो. ते आमचं प्याचंच पाणी आहे. आणि हे आमचं घर, एवढं मोठं घर, ते इतकं मोठं. आणि तिथं कपडे, आजीनं सकाळची कपडे धुतलेली आणि तिथं वाळत घातली कपडेली, म्हणून ते कपडे इतके जास्त दिस. मग तुम्हाला ग्राउंड आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा प्लीज. चला तर आपण बाहेर जाऊ. हे तुम्ही पूर्ण झाड बघितलंय छानपैकी पेरूचे. हे एकच झाड तुम्हाला दाखवलं, पण तुम्हाला काहीतरी प्याच आवडलं असेल तर तुम्ही नक्की सांगू शकता तुम्हाला काय प्याचं जास्त आवडतं. तर या आहे नारळ पाणी. तुम्हाला नारळ पाणी खूप आवडतो तर ह्याला बघा नारळ आलेत, बघूया किती आलेत नारळ ह्याला. 1 2 3 3. तिथं त्या साईडला बघूया, कळत नाही आहेत किती आले ह्या साईडला, कारण खूप जास्त दिसतात ह्या साईडला. 4 5 6 7 8 9, तिथं 10 म्हणजे 10. हे बघा आमचे कोंबडी, हे बघा कसे पुढे पुढे जातात त्यांना त्यांना. आमची म्हस ही बघा कशी बसली आहे. बघा आमची रेडक, बघू चला हात लावून, खूप छान दिसतात ना, बघ कसे करतात ते. पण या साईडला जाऊया हळूच. वा, हे छान आहे ना रेडा, ही पण छान आहे, पण ह्याला हात लावून देत नाही, भीत खूप, त्याला उठवायची काय सुद्धा आपल्याला गरजच नाही, मग उठवायची गरज नाही. ही बघा मित्रांनो, तुम्ही बघत असाल की आमची झाडं कशी झाल्यात. ती एक लावलेलं सीताफळचं, एक लावलेलं इथं पण आंब्याचं आलंय म्हणजे, आणि इथं एक केळीचं आणि बघा ते केक किती असे सुकलेले आहेत. आणि उन्हामुळं तुमच्याकडे पण खूप ऊन असेल तर कमेंटमध्ये तुम्ही सांगा मला.
माझं गाव आवडले असेल तर चटकीने दिशी लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट सुद्धा करा. बाय.